नमस्कार प्रेक्षकांनो, जल्लोष बाप्पाचा उत्सव महाराष्ट्राचा या विशेष कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आता बातमी आहे Pimpri Chinchwad येथून. पिंपरीच्या संत तुकाराम नगरमध्ये यंदाच्या वर्षी सगळ्याच गणेश सार्वजनिक मंडळाकडून मोठ्या उत्साहात आणि आगळे वेगळे देखावे सादर करून गणेशोत्सव साजरा होताना दिसत आहे. त्याचप्रमाणे श्री अष्टविनायक मित्र मंडळ वल्लभनगरचा राजा या ठिकाणी जेजुरी गडाचा देखावा सादर करण्यात आला होता, जो की येणाऱ्या भाविकांसाठी एक आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत होता. या मंडळांनी यंदाच्या वर्षी 55व्या वर्षात पदार्पण केलंय. याच मंडळाचे अध्यक्ष सतीश नागरगोजे यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहुयात.
नमस्कार प्रेक्षकांनो, आपला आवाजचा विशेष कार्यक्रम जल्लोष बाप्पाचा उत्सव महाराष्ट्राचा यामध्ये आपलं स्वागत. आता मी आहे अष्टविनायक मंडळात, जे की वल्लभनगरमध्ये आहे आणि आपल्यासोबत या मंडळाचे अध्यक्ष आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, तुमचं नाव काय?
सतीश नागरगोजे.
काय सांगाल तुम्ही आज एवढ्या उत्साहात तुम्ही इथं गणेशोत्सव साजरा करताय आणि तुमच्या मंडळाची परंपरा किती वर्षापासून चालत आली आहे?
प्रथमतः मी सांगू इच्छितो, श्री अष्टविनायक मित्रमंडळाची स्थापना 1971 साली झालेली आहे. मंडळाने यावर्षी 53व्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. गेली 2 वर्ष कोरोनाच्या काळामध्ये आपण कोणत्याही प्रकारचे सामाजिक कार्यक्रम जास्त घेऊ शकलो नाही, लहान मुलांसाठी खेळ घेऊ शकलो नाही. त्यामुळं यावर्षी मंडळाने अतिउत्साहामध्ये जे आमचं 50वं वर्ष होतं त्याचं साजरा यावर्षी आम्ही करत आहोत 53व्या वर्षात. यावर्षी आम्ही प्रति जेजुरी म्हणजे मल्हारगड हा देखावा आपण साजरा केलेला आहे. आपण पाहू शकता बानू, म्हाळसा, टाक या सर्व गोष्टी ज्या म्हाळसा जेजुरीमध्ये आहेत त्या सर्वांची प्रतिकृती आम्ही आज मंडळाच्या या ठिकाणी वल्लभनगरमध्ये तयार केलेली आहे. आज आम्ही आपला आवाजचे सुद्धा आभार मानतो. आपण या ठिकाणी येऊन आमची पूर्ण माहिती घेतली, आमच्या देखाव्याचा हा देखावा लोकांपर्यंत पोहोचवत आहे. आम्ही आपले आभारी आहोत.
हा जो तुम्ही आज देखावा इथे सादर केला, यामागे काय कल्पना होती?
यामागं कल्पना एकच की लोकमान्य टिळकांची जे गणेशोत्सवाची स्थापना केली की लोक एकत्र यावे. जर देखावा नसेल तर महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे लोक एकत्र येत नाही, पण देखाव्याच्या निमित्ताने आजकाल देखावा बघण्यासाठी लोक एकत्र येतात. त्याच्यामुळं म्हणजे परिसरातील वयोवृद्ध देखील या ठिकाणी येतात व एकत्र बसून काही विषयांवर चर्चा देखील या ठिकाणी होते.
आपल्यासोबत या मंडळाचे अजून काही सदस्य आहेत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, तुझं नाव काय?
महेश देशपांडे, मी मंडळाचा कार्याध्यक्ष आहे.
आणि गेली 52 वर्ष मंडळाचं इथं दरवर्षी गणपती हे होते आणि विविध सामाजिक उपक्रम आपण घेतो आहे इथं. शालेय मुलांना शालेय साहित्याचे वाटप, रक्तदानचं शिबिर, अनाथ आश्रमांना आपण दिवाळी फराळाचं वाटप करतो. बरंच निर्बंधमुक्त झाल्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे आणि पहिल्यासारखे निर्बंध पण वाटत नाही, त्यामुळे खुल्या मनाने सगळेजण एकत्र येतात. ते कार्यक्रम पण जोरात होतात, ते बंधनं अजिबात नाही आहेत काही.
दादा, तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीने तुमच्या देखाव्याला लोकांचा, भाविकांचा प्रतिसाद मिळतोय?
खूप चांगला प्रतिसाद आहे आत्तापर्यंत.
नक्कीच आपण पाहू शकता कुठेतरी 2 वर्षाच्या कोविडच्या कालावधीनंतर पुन्हा एका पहिल्या उत्साहात लोक इथे गणेशोत्सव साजरा करीत आहेत. आता मी होतो वल्लभनगर येथील अष्टविनायक मंडळामध्ये. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.